भारतातील पहिला टेलरिंग प्रदर्शन सांगलीत, महाराष्ट्र राज्य टेलर वेल्फेअरचे आयोजित. सांगली येथे महाराष्ट्र राज्य टेलर वेल्फेअर आयोजित भारतातील पहिले टेलर प्रदर्शन एकवीस सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबर अखेर भरणार असल्याची माहिती कुरुंदवाड शहर टेलर असोसिएशनचे खजिनदार रियाज बेपारी यांनी दिली आहे.
भारतामध्ये प्रथमच भव्य टेलर प्रदर्शन भरणार असून यामध्ये नामांकित कापड कंपन्यांचे स्टॉल, आधुनिक tailoring machinery, automatic cutting machine, tailor व कापड यासाठी सॉफ्टवेअर, टेलरिंग मटेरियल व इतर असे टेलर व्यावसायिकांसाठी उपयुक्त असणारे अनेक प्रकारचे स्टॉल या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. तसे टेलरिंग क्षेत्रातील तज्ज्ञांकडून व्यावसायिक मार्गदर्शन व भव्य फॅशन शो घेण्यात येणार आहे. टेलरिंग व्यवसायाची सर्व माहिती आणि तंत्रज्ञान एकाच छताखाली टेलर व्यावसायिकांना उपलब्ध होणार आहे. तीन दिवसाच्या या प्रदर्शनाला सर्व टेलर व्यावसायिकांनी भेट द्यावी असं आवाहनही रियाज बेपारी यांनी केलं आहे.
रियाज व्यापारी, कुरुंदवाड टेलर असोसिएशन खजिनदार, महाराष्ट्र राज्य वेलफेअर असोसिएशन यांच्यातर्फे भारतातील सर्वप्रथम टेलर व्यवसायासाठी एक्सपो म्हणजेच प्रदर्शन हे एकवीस, बावीस, तेवीस सांगली येथे राजमती ग्राउंड होणार आहे, संपन्न होणार. तरी आपण सर्व महाराष्ट्रातील टेलर बांधवांनी याचा लाभ घ्यावा. तसेच याच्यामध्ये टेलरिंगसाठी लागणारे सर्व tailoring material, cutting machine, embroidery machine इतर सर्व साहित्याचे प्रदर्शन होणार आहे. त्यासाठी सर्व महाराष्ट्रातील टेलर बांधवांनी याचा पूर्णपणे लाभ घेऊन फायदा उचलावा.
हे प्रदर्शन राजमती ग्राउंड, नेमिनाथ नगर, विश्रामबाग, सांगली या ठिकाणी भरणार आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत, कामगार मंत्री सुरेश खाडे, आमदार प्रकाश आबिटकर, खासदार विशाल पाटील व इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या प्रदर्शनासाठी राज्य अध्यक्ष बसवराज पाटील व एक्स्पोचे अध्यक्ष इम्रान मलिदवाले, राज्य सचिव शशिकांत कोपर्डे यांचे सहकार्य लाभले आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.